आज आपण करंज या अस्सल भारतीय झाडाविषयी माहिती पाहूया. पोंगामिया पिनेटा असं त्याचं शास्त्रीय नाव आपल्याला पाहता येईल. करंज, गौरा, चिरबिल्व, इंडियन बीच असे अनेक नावं त्याला आहे. आपल्या परिसरामध्ये नदीकाठी, ओढ्याकाठी, शेतावर, बांधावर, रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणामध्ये करंजांची लागवड केलेली आहे किंवा नैसर्गिकरित्या मोठ्या प्रमाणामध्ये करंजांची निर्मिती झालेली आपल्याला बघायला मिळेल. फुलं आणि कोवळी पाने खाण्यासाठी माकडं, त्याचबरोबर कीटक, फुलपाखरं आणि पक्षी त्याला भेट द्यायला नेहमी येत असतात. उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे सावली देणारं गार असं झाड आहे. त्याची कोवळी पानं आणि एप्रिल मेमध्ये येणारी फुलं ती खाण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये माकडं त्याच्यावर टोळीनं जमा झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मूळ भारतीय असलेलं हे झाड आहे. संपूर्ण भारतभर हे झाड आपल्याला बघायला मिळतं. उंची साधारण 50 ते 55 फुटं असते आणि झाडाचा बुंधा पूर्ण वाढला तर 2 ते 3 फुटापर्यंत त्याचा व्यास आपल्याला बघायला मिळतो. आणि याची फुलं पटापटा खाली पडत असतात आणि त्याचवेळी पक्षी आलेले आपल्याला बघायला मिळतात. फुलांचा सडा आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर झाडावर अनेक वेळा शेंगा आलेल्या दिसतात, ज्याला आपण करंजा म्हणतो. आणि अनेकदा शेतकरी शेताच्या बांधावर सावलीसाठी करंज लावत असतात. त्याचं एक कारण आहे की त्याची पानं आणि फुलं पडून त्याचं खत चांगल्या पद्धतीनं झालेलं आपल्याला बघायला मिळत असतं. हे खत आणि इतर गोष्टी मिळत असल्यामुळं करंज हा एक लोकप्रिय अशी वनस्पती आपल्याला पाहायला मिळते. हे झाड पक्ष्यांना पण आकर्षित करत असतं. विविध फुलपाखरं, कीटक भेट द्यायला येतात. त्याची खाली पडलेली फुलं खायला काही प्राणी पण येत असतात. पक्षी तर नेहमी वारंवार त्याला भेट द्यायला येत असतात. जे काही आपल्याला बघायला मिळतं आहे त्याच्यामध्ये अतिशय हिरवा तजेलदार असा रंग असलेला, पोपटी रंग असलेली पानं मुलायम चमकदार असतात. संयुक्त आणि विषमपर्णी असा हा वृक्षाचा संभार आपल्याला बघायला मिळू शकतो. या वनस्पतीमध्ये मोठ्या प्रमाणात मंजिरी आलेल्या दिसतात. त्यातनं कळ्यातनं फुलं मोठ्या प्रमाणामध्ये आलेली दिसतात. या फुलांचं एक वैशिष्ट्य आहे की या फुलांना 5 पाकळ्या असतात आणि या 5 पाकळ्या असणाऱ्या या फुलामध्ये 2 प्रकारचे रंग किंवा 3 प्रकारचे रंग पण दिसतात. पांढरी, गुलाबी फुलं, जांभळ्या रंगाची फुलं येतात.
चार पाकळ्या वेगळ्या रंगाच्या आणि एक पाकळी वेगळ्या रंगाची असू शकते त्याच्यामध्ये. आणि मोठ्या प्रमाणामध्ये ही परिसरामध्ये वाढत असल्यामुळं आकर्षण आणि आकर्षक असा वृक्ष दिसतो. याचं दुसरं वैशिष्ट्य आहे की करंजेच्या ज्या शेंगा आहेत, ती फळं आहेत, ती मोठ्या प्रमाणामध्ये कलेक्ट केली जातात. तो एक रोजगार मिळवण्याचा प्रयत्न अनेक लोकांच्याकडनं होत असतो. याच्या बिया ज्या आहेत या गोळा करून त्याच्यापासून तेल काढलं जातं, जे कडू तेल आहे, जंतुनाशक आहे, खरजेवर किंवा त्वचारोगावर वापरलं जातं. त्यात करंजीन आणि पँगमॉल नावाचं द्रव्य असतं. पूर्वीच्या काळी वंगण किंवा कातडी कमवण्यासाठी, साबण तयार करण्यासाठी, मेणबत्त्या तयार करण्यासाठी करंज तेल वापरलं जायचं. याच्या पानाचा जो मांडव आहे तो अनेकदा मंडप म्हणून ग्रामीण भागामध्ये आजही घातला जातो किंवा झोपडीवर किंवा पालावर याचा उपयोग केलेला आपल्याला दिसतो. खाली पडलेला पांढरा फेक झाडांच्या फुलांचा सडा हे एक आकर्षण आहे. ते पाहणं एक दुर्मिळ अशी गोष्ट आहे जी एप्रिल मेमध्ये घडून येते. फुलांचा सडा जो पडलेला असतो तो अतिशय चांगला आपल्याला दिसत असतो आणि आपल्या परिसरामध्ये अनेक पक्षी आणि प्राणी, आता इथंच पहा, पांढऱ्या रंगाचे कितीतरी फुलं पडलेले आपल्याला दिसतात, पडत राहतात. तिथं नुसतं थांबलं तरी डोक्यावर तुमच्या ही फुलं पडलेली आपल्याला पाहायला मिळू शकतील. रस्त्याच्या दुतर्फा लावलेली झाडं एका बाजूला गारवा म्हणून त्याच्याकडे बघितला तर, पण दुसऱ्या बाजूला काही समाजकंटक लोक त्या झाडांच्या सावली घेता घेता त्याला दुसऱ्या बाजूला आग लावून त्याचं नुकसान करत असताना आपल्याला पाहायला मिळतं. अनेकदा या झाडांना आगी लावल्या जातात, त्याचं लाकूड जळण म्हणून उपयोगात येतं, जळणासाठी तोडलं तर उपयोग होतोय त्याचा, परंतु विनाकारण आग लावून अशी झाडं जाळणे असं जर कुणी करत असेल तर त्याला बंदोबस्त किंवा शिक्षा केली पाहिजे. बांधावर झाड लावलं पाहिजे, बांधावर झाडं वाढवली पाहिजेत आणि करंजासारखी मोठ्या प्रमाणामध्ये वाढणारी झाडं जर आपण लावली तर आपल्या परिसरात हिरवागार दिसू शकणार आहे. त्याच्या पेंडीचं खत पण केलेलं आपल्याला बघायला मिळू शकतं. 90 एक किलो बिया एक झाड देत असतं आणि हे एक अद्भुत असे वृक्ष जो आहे कित्येक वर्षापासून याचा उपयोग केलेला आपल्याला बघायला मिळतो. डोळ्यांना शांत ठेवणारा असा हिरव्या रंगाची पानं आपल्याला त्याची बघायला मिळतात आणि मऊ, मुलायम, चमकदार, तजेलदार अशी ही झाडं आपण लावूया आणि आपल्या परिसरामध्ये वाढवूया. करंज आपल्या बांधावर असावा अशी अपेक्षा मी ठेवतो. धन्यवाद.